प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चू_कडू, प्रहार पक्षाचे उमेदवार दिनेश_बुब व पदाधिकाऱ्यांनी सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू_सोजतिया यांच्या निवासस्थानी अचानक सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी डॉक्टर चंदू_सोजतिया यांच्याशी तास दोन तास चर्चा केली. पुढील योजना काय असणार याचा आराखडा मांडला. गेल्या लोकसभा निवडणुकीची डॉक्टर चंदू_सोजतियांकडून माहिती घेऊन जातीय समीकरणाबाबत चर्चा केली.
एकेकाळी शिवसेनेचे निष्ठावान कार्यकर्ते असलेले दिनेश_बुब प्रहारच्या वतीने लोकसभा निवडणूक लढवत आहेत. प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू_कडू व प्रहारचे उमेदवार दिनेश_बुब यांनी सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू_सोजतिया यांच्या निवासस्थानी अचानक सदिच्छा भेट दिली. अमरावती लोकसभेच्या निवडणुकीत तिरंगी लढत आहे. सगळे पक्ष विभागले गेले आहेत. आपला उमेदवार निवडून आणण्याकरता प्रयत्न करण्याच्या दृष्टीने आमदार बच्चू_कडू यांनी तास दोन तास चर्चा केली. गेल्या लोकसभा निवडणुकीचा आढावा त्यांनी डॉक्टर चंदू_सोजतिया यांच्याकडून घेतला. जातीय समीकरणाबाबत चर्चा केली.